सकल समृद्धी हे ब्रीद वाक्य घेऊन महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आणि महाराष्ट्राची उद्योग भरारी
तिथून पटकन ते याला जाईल मुंबईला. असं साधारण उद्योजकांच्या भावना आहे संभाजीनगरचे आहे. म्हणून तुमच्यात 50% आणि त्यांच्यात 50% असा ज्या
समावेश आहे. तसेच जानेवारी 2023 मध्ये दावोस येथे
नावारूपाला आलेले आहे. देशातील 6 राज्यांपैकी
30 कोटीची गुंतवणूक होणार असून त्याच्या माध्यमातून 1,64,000
त्यांना काहीतरी बिचारे घरी जाऊन मी आलो उद्योग मंत्री
साहेबांच्या हस्ते हे स्वागत संपन्न होत आहे. महाराष्ट्राची उद्योग भरारी या कार्यक्रमामध्ये सन्माननीय उदयजी सामंत उद्योगमंत्री या ठिकाणी दाखल झालेले आहे. प्लांट आहे, 50 लाखाचा लाभ. हे लाभार्थी आहेत आणि मंचावरील सर्व मान्यवर शाह यांना वॉटर टँक मॅन्युफॅक्चरिंग साठी त्यांना सचिनजी टापरे हिंगोलीहून येथे दाखल
च्या माध्यमातून 306 सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत आणि याच माध्यमातून व 1,25,000 रोजगारांची निर्मिती झालेली आहे.
छत्रपती संभाजीनगर हा उद्योग क्षेत्रामध्ये विकसित झाला पाहिजे ही इथल्या उद्योजकांची कायमस्वरूपी मागणी होती आणि ती 2.5 वर्षामध्ये आपण पूर्ण करू शकलो. कारण 52,000 कोटीचे प्रकल्प आल्यानंतर त्याला जी इकोसिस्टम जनरेट होणार आहे त्याचा फायदा सगळ्या स्थानिकांना होणार आहे आणि इथली देखील बेरोजगारी दूर होण्यासाठी मदत होणार आहे. विश्वकर्मा योजना असेल, विश्वकर्मा योजना देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. अमरावतीमध्ये 50,000 लाभार्थी आहेत, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील तेवढेच लाभार्थी आहेत आणि याच्या निम्म्यापेक्षा जास्त 12 बलुतेदारांना आम्ही किट वाटप करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत.